नमस्कार, मी पाटलो पाटील. पाटलो पाटील टॉक शोमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण शंतनू जोगळेकर यांशी बोलणार आहोत की ज्यांचं पाटण तालुक्यामध्ये काठी या ठिकाणी एक विंडी हिल नावाचं अग्रो टुरिझम सेंटर आहे आणि या ॲग्रो टुरिझम सेंटरमध्ये त्यांनी काही नवीन नवीन उपक्रम राबवणार आहेत. विशेषतः आकाश दर्शनाचा जो कार्यक्रम नुकताच त्यांचा होणार आहे पुढे, तर त्या संदर्भात आपण शंतनूशी जाणून घेऊया. नमस्कार शंतनू.
नमस्कार.
नमस्कार, मी पाटलो पाटील. पाटलो पाटील टॉक शोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण विंडी हिल्स ॲग्रो टुरिझम येथे जो एक आकाश दर्शनाचा कार्यक्रम होणार आहे, त्या संदर्भात आपण शंतनूकडून माहिती जाणून
नमस्कार, मी शंतनू दिलीप जोगळेकर. आपल्या नवीन महाबळेश्वर या ठिकाणामध्ये आपण विंडी हिल्स नावानं एक कृषी पर्यटन केंद्र चालू केलं आहे आणि आता ह्या 18 तारखेला योग आहे की एक शुक्र आणि शनीची युती हा एक अविस्मरणीय प्रसंग आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्व निसर्गप्रेमींना मी आवाहन करतो की आपण जरूर यावं, आपल्याला ही पर्वणीच आहे एक आणि आपण त्या आकाश दर्शनाचा लाभ घ्यावा. आपलं विंडी हिल्स हे नवीन महाबळेश्वरमध्ये आपण नवीन प्रोजेक्ट चालू केलेला आहे. प्रकल्प उभा करण्यामध्ये माझे वडील श्री दिलीप जोगळेकर आणि आई संगीता जोगळेकर यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे, भरपूर कष्ट केलेले आहेत. त्यांच्यामुळेच हा प्रोजेक्ट आता उदयाला आलेला आहे. हा जवळपास 150 एकरमध्ये पसरलेला अत्यंत निसर्गरम्य आणि सुंदर परिसर आहे. इथं मानवी हस्तक्षेप अजिबात नाही आणि कोयना बॅकवॉटरचं फ्रंटेज आहे त्याला आणि सह्याद्री टायगर रिझर्वमध्ये ही जागा येते आपली. तर अतिशय सुंदर आहे. पूर्वी आमचा कृषी आधारितच व्यवसाय सांगलीमध्ये होता आणि बाबांनी दूरदृष्टी ठेवून आणि त्यांच्या व्हिजनमुळं ही मोठी जमीन त्यांनी खरेदी करून आणि आता भरपूर कष्ट करून त्यांनी हा प्रोजेक्ट उभा केला आहे. आईची त्यांना भरपूर साथ मिळालेली आहे पूर्वीपासून आणि त्यामुळे हा प्रोजेक्ट उभा राहिला. अगदी पूर्वीपासून असलेल्या त्यांच्या निसर्गप्रेमामुळे हा प्रकल्प त्यांनी उभा करू शकले. विंडी हिल्स ॲग्रो टुरिझम या नावानं. वातावरण अतिशय सुंदर आहे, निसर्गरम्य असं ठिकाण आहे आणि ह्या आता जानेवारीच्या पुढच्या आठवड्यामध्ये 18-19 तारखेला आकाश दर्शनाचा आपण कार्यक्रम आयोजित केला आहे, स्टार गेझिंग 2025. आणि त्यावेळी शुक्र आणि शनी या ग्रहांची युती त्या दिवशी आपल्याला दिसणार आहे. तर आपल्याला माहिती सांगण्यासाठी राजेंद्रजी जोशी, सांगली हे आपल्याला एक्सपर्ट तज्ज्ञ म्हणून त्यावेळी आपल्याला उपलब्ध असणार आहेत आणि त्या दिवशी स्टार गेझिंगसाठी आपण सर्वांनी नक्की यावं अशी आपल्याला विनंती आहे.
वातावरण अतिशय सुंदर असणार आहे. दिवसाचं निसर्ग सौंदर्य, तिथले काही पॉईंट्स, एलिफंट रॉक्स असतील, डेंजर ड्रॉप असेल आणि सनसेट पॉईंट, हे सगळे पॉईंट आपण निसर्गरम्य परिसरात आपण सगळे बघून संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर आपण स्टार गेजिंगचं हे चालू करणार, सेशन चालू करणार आहोत. तुम्ही पाटणहून सांगली, कराड, कोल्हापूर या भागातून जर आलात तर पाटण ST स्टँडपासून आपली साईड बरोबर 25 25 किलोमीटर आहे आणि पुणे, सातारा या भागातून आलात तर सातारा, सज्जनगड या मार्गे 45 किलोमीटर सातारा या ST स्टँडपासून आपल्या साईडचं अंतर आहे. आणि या कार्यक्रमाचा आपल्याला आयुष्यात अगदी अविस्मरणीय असा तुम्हाला अनुभव मिळेल याची मला खात्री आहे. तर आपण जरूर या कार्यक्रमाला भेट द्यावी. 18-19 जानेवारी 2025.